दोन मिनिट. खलाणे येथे जेसीबी दरीत कोसळून आगीत जळून खाक. खलाणे येथे शुक्रवारी रात्री घडलेल्या घटनेत जेसीबी दरीत कोसळून आगीत जळून खाक झाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार रात्री आठ ते नऊच्या सुमारास मधुकर जिभाऊ जाधव यांच्या बंगल्यांच्या पाठीमागील भागात कोरा काढण्याचे काम सुरू होते. काम करताना ड्रायव्हरच्या दुर्लक्षामुळे जेसीबीचा तोल गेला आणि ती थेट दरीत कोसळली. कोसळताच मशीनला अचानक आग लागली. ड्रायव्हरने वेळेवर उडी मारून आपला जीव वाचवला, परंतु काही क्षणातच संपूर्ण जेसीबीला पेट लागून ती जळून खाक झाली. ही घटना दिनांक बावीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता घडली. ग्रामस्थांनी सांगितले की या अपघातात जीवितहानी टळली असली तरी संपूर्ण जेसीबी जळून खाक झाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.